नमस्कार, khanapur live news पोर्टलमध्ये स्वागत. श्री क्षेत्र पंढरपूर 24वा पायी दिंडी सोहळा, गोधोळी येथील शेकडो वारकऱ्यांचा सहभाग. खानापुरात बार असोसिएशनचे अध्यक्ष ईश्वर घाडी यांनी केले स्वागत. खानापूर तालुक्यातील गोधोळी येथील वारकरी मंडळीच्या वतीने प्रतिवर्षी होणाऱ्या श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याला नुकताच सुरुवात झाली आहे. गेल्या बुधवार दिनांक 22 जानेवारी 2025पासून गोधोळी येथील लक्ष्मी मंदिरपासून या पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात झाली आहे. विविध मार्गावरून पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या या पायी दिंडी सोहळ्याचे स्वागत खानापूर शहरामध्ये खानापूर तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष व ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर घाडी यांनी त्यांचे स्वागत केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छा देताना ॲडव्होकेट ईश्वर घाडी म्हणाले,
गोधोळीच्या वारकरी संप्रदायाचं मी आमच्या वकील संघटनेच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी स्वागत करतो. कारण आज आम्हाला योगायोग आला की पायी दिंडी चालवण्याचा आम्हाला भक्ती मार्गासाठी या माऊलीचं दर्शन घेण्याचं आम्हाला भाग्य लाभलं. आणि एकदा उन्हा ह्याच्यामध्ये सुद्धा केवळ विठ्ठल पांडुरंगाच्या नमस्काराच्या उड्याखाली आज खानापूर तालुक्यामध्ये वारकरी संप्रदाय वाढत चाललेला आहे आणि ह्याचं श्रेय सगळं या सगळ्या माऊलींना जातं आहे. आणि पांडुरंगाचं नामस्मरण आज बघा, जगामध्ये एकच असा देव आहे की त्याला विना आमंत्रण जातात हजारो लोक, असे कोटी लोक आमच्या विठ्ठलाला जातात. आणि हा भक्तांचा भुकेलेला देव आणि भक्तासाठी जर कोण प्रतिसाद देत असेल तर विठ्ठल साक्षात अशा पायी दिंडी चालणाऱ्या लोकांसाठी त्यांचा प्रति हे म्हणून काय आम्ही देणार देव विठ्ठलांना, तर तुम्ही चाललेल्या पायातल्या मातीची हे करून तो विठ्ठलाने केलेला आहे. इतका असं हे साक्षात्कार आहे. आणि सर्व आमच्या गोरगरिबांचा, दीनदलितांचा, सगळ्या कष्टकरी माऊलींना विसावा देण्यासाठी त्यांचं आयुष्यामध्ये समृद्धी लाभू देत आणि तुमची पायी दिंडी सुरळीतपणे होऊ देत, कोणत्याही नमुन्याचं इजा न होता व्यवस्थित पांडुरंगाचं नामस्मरण करून तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही जायला त्या पद्धतीनंच तुम्ही इथं यावं अशा एवढं सांगून या दिंडीला सुद्धा आम्ही आमच्या काँग्रेसच्या सर्वेसर्व्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सेक्रेटरी यांनी सुद्धा सांगितलं की काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या गोदगिरीच्या दिंडीला शुभेच्छा त्यांच्या वतीनं सुद्धा मी देत आहे. नमस्कार. बोला पुंडलिक
वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
महाराज
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु
महाराज की जय.
गोधोळी ते श्री क्षेत्र पंढरपूर 24वा पायी दिंडी सोहळा वैकुंठवासी हबप तात्यासाहेब बाबासाहेब वासकर महाराज पंढरपूर यांच्या कृपा आशीर्वादाने व सद्गुरू नानासाहेब तात्यासाहेब वासकर महाराज पंढरपूर व गोपाळांना तुकाराम महाराज वासकर यांच्या मार्गदर्शनाने सालाबादप्रमाणे ही दिंडी चाललेली आहे. आणि या दिंडीचे चालक बाप्पा चंद्रकांत अप्पाराव तांबेडकर गोधोळी, दिंडीचे विनेकारी दशरथ वाणी बस्तवाड, दिंडीचे चोपदार होणारा मर्याप्पा बंडरगाळी गोधोळी.
तुम्हाला फुलना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही ग्लुकोजची पाकिटं घेण्यासाठी आमच्या आई माऊलींना उन्हातानात जरा शक्ती कमी होते म्हणून मी वाटेत जाताना काहीतरी चॉकलेट असू देत किंवा काहीतरी ग्लुकोज असू देत, मी महाराजाकडे ही छोटीशी देणगी मी सुपूर्द करतो.
पुंडलिक.
नमस्कार.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर khanapur तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.